कोगनोळीत महावीर जयंती उत्साहात साजरी, विविध धार्मिक कार्यक्रम, पालखी मिरवणूक. कोगनोळी येथील एक हजार आठ श्री आदिनाथ दिगंबर जैन मंदिरात महावीर जयंती विविध उपक्रमाने मोठ्या उत्साहात साजरी केली. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. रविवार तारीख वीस रोजी सकाळी सात वाजता प्रियदर्शनी महिला बँकेच्या अध्यक्षा आशाराणी पाटील, कोगनोळी हायस्कूलच्या संचालिका पद्मा पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य अमृता पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मान्यवर महिलांच्या हस्ते महावीर भगवान जन्मोत्सव साजरा केला. यावेळी पुष्पवृष्टी करून महिलांनी पाळणा गीत गायले, सुंठवडा वाटप केला. सकाळी नऊ वाजता P K P S chairman Anil Chougule, Mahavir Jayanti उत्सव मंडळाचे अध्यक्ष रमेश शेटे, कुमार पाटील आदी मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून पालखी मिरवणुकीची सुरुवात केली. सवाद्य पालखी मिरवणूक किल्ला विभाग, मगदुम गल्ली, माळी गल्ली, चव्हाण गल्ली, भगवा सर्कल, काशीद गल्ली, सद्गुरू पूर्णानंद महाराज मठ, बाजारपेठ, मेन रोड, श्री अंबिका मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून जैन मंदिरात आणून सांगता केली. दुपारी बारा वाजता जैन मंदिर येथे भगवान महावीर व आदिनाथ मूर्तीला अभिषेक व विधिवत पूजन केले. उपस्थित मान्यवर महिलांच्या हस्ते पद्मावती देवीची ओटी भरली. यावेळी वीरेंद्र चौगुले, एल्फ चौगुले, कुमार पाटील, संदीप खोत, संजय खोत, कीर्ती पाटील, अभिजित मानगावे, राजेंद्र चौगुले, उदय मोना, अनिल पाटील, रमेश पाटील, राजगोंडा चौगुले यांच्यासह महावीर जयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी, चक्रेश्वरी महिला मंडळ, वीर सेवा दल, ग्रामस्थ, महिला उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.